व्हिडिओ कशासाठी काढतो?
आता मम्मी को नाम बताएगा, मम्मी को नाम बताएगा. 20 रुपये दे. कसं वाटतं बघ ते. अरे हे ड्रेस होईल इसको.
ही भारी वाटली बा ही. मॅक्सी.
ये तुला बांगडा घालतोय, हे बांगडा घालतोय.
ए तू
हा आई जत्रेत आले फिरायला, नंतर फोन कर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय श्रीराम, जय शिवराय, जय. अरे बाबा.
घे कपल डान्स, घे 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 घे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे कल्याण महोत्सवला. आमच्याकडे kalyan mhotsav भरले, तर आता आमची सगळी पोरं आला आहेत, तर आता मस्त जाऊ. जाम दिवसांत कुठल्या महोत्सवला चाललोय, कारण जाम दिवस झाले कुठे गेलोच नाही. तर चला बोला आज आपल्याला महोत्सव भरलं जाऊन येऊ. तर चला आता पटापट जाऊया. आता वाजलं 8. तर चला फुल ब्लॉग बघा आणि जेवढे नवीन असतील तर लाईक करा विसरू नका, कमेंट करायला पण विसरू नका. याच्यामुळे गुत्ते या ह्याला बघत बसले. आईला कडक रे एकदम छावायच तर आज. तर चला काही पण बाहेर जाऊ आपण. तर चला गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे जत्रेच्या इथं ना. आमची सगळी पोरं आहे मागं बघू शकता. तर आता पटापट जाऊया. कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? आकाश आहे का? तर चला काय आता पटापट आतमध्ये जाऊ आपण.
ए ए ए ए एकला एकला कुदला ना.
असं घे, असं घे, असं घे, स्टेप घे, स्टेप. चांगला पिसरले.
घे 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 ए ए ए ए
अरे बाबा
घे कपल डान्स, घे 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 घे.
ऐकत आहे आज. आता फिर असंच गोल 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 गोल. नमस्कार, bye bye bye, good night. Guys आम्ही जत्रेत पोहोचलोय आणि थोडा टेस्ट करू बघू आपण. टेस्ट
आला बोलो कोण आहे?
मस्त आहे. काय पाहिजे तुला? तुला मग करायचे नको नको मला कर ना थोडीशी. काय काका नाही मारणार तुला, काका मारू नका थोडी द्या.
दुबई वर नाही तर बडीशोप खायला आलाय.
सगळा जत्रेमध्ये फ्री खायचा सगळा. इथं इथं या, इथं लोणचं खाऊया. हे सगळं हे सगळं
खातो का?
बाबा लोणचं द्या ना बाबा. दादा मला
लोणचा कोकम आहे तो.
असंच पोट भरत माझा.
कोकम आहे ते.
ज्यूस भेटतो रे, ज्यूस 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 भेटत, ज्यूस ज्यूस भेटत मोकळा.
मोजिटो.
जत्रा जत्रा फुकट खायचा.
लकी कुपन आहे. बदामाचं झाड सोन्याचं बोल.
याच्यावर पण भेटतील. कंटेंट पे कंटेंट, कंटेंट पे कंटेंट. कुछ नहीं निकला तो पैसा रिटर्न.
किती रुपयाला?
तर काही बघा, ह्यो लक्की कुपन आहे.
ले अंडा ले, अंडा ले. ले अंडा ले.
ए शांत घ्या.
शांत घ्या, शांत घ्या.
तिथं आपण आता आमचा व्हिडिओ ब्लॉग चालू आहे. तुमचं काय ना, तुम्ही सांगा. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही काढा. ताई भडकते, आता नाही घ्यायचा. ताई भडकले उलट नको. ताई बोलतो व्हिडिओ वाला काढतोय.
ताईला वैताग दिलं 4-5 जणांनी.
दादा, दादा, मला किती नाही दादा.
अजून आहेत का?
ए यांच्यासारखे दिलदार माणसं. ए फुकट आहे, ए, ए, फुकट असं ना का देऊ कोणाला बी. गरीब आहे ते, त्यांना जेवायला भेटते एक टाइमचा. हे काय होतं रे?
घे मंचुरियन, मंचुरियन.
काय पांबले ना. नहीं नहीं, इधर इधर आए जरा.
अरे हो जाएगा ना.
वो अंकल इसका है क्या? अरे लेडीज तो ये भी लेडीज है.
अरे बाइक को इसकी
ड्रेस होएगा क्या इसको?
वो शॉपिंग को ला उसको.
ये अंकल इधर आओ. ये थोड़ा मैं क्या रे, ये ड्रेस होएगा इसको?
तुला होईल कामा एकदम लेवलचा आहे तो. ही भारी वाटायला बघ, ही मॅक्सी.
टॅक्सी घालायची घ्यायला.
घेऊन जातो
अंकल कितने का दिया ये? दोन घेऊ.
मेरे को लगा 300 का एक दो लेगा तो 200 में बोला.
अंकल दो ना उसको फ्री वाला है क्या कुछ साड़ी बीड़ी इसको?
ये कुर्ता ये दो.
ये था हम धंदा होते अंकलचा. दादा कितना खाऊ ना, खाऊ ना दादा. अरे खाता क्या?
हाय हाय. फुलावरचा आहे.
ये आकाश है ना इधर.
मसाला आहे, मंचुरियन मसाला आहे, व्हेज.
ये कैसा करने का ये?
कोणत्या पण कच्च्या भाज्या कट करा, फक्त मसाला आणि पाणी मिक्स करा, फ्राय करा. सुका आहे, सुका.
म्हणजे एक एक असतं होतं हे. हे भारी आहे.
हो, हे व्हेज.
तेच आहे का? एक नंबर लागतंय.
बाबा. अरे संपू नका रे.
हे भारी लागतंय. एक नंबर आहे. मग खरं एक नंबर आहे. सोड ना, सोड जायला आवऱ्या.
अरे चोर
मी पण खातो थोडा.
शिव्या.
घे ना मग सोनू, चल ना.
एक नंबर आहे.
वेगळा आहे ना, व्हेज आहे ना, नॉन व्हेज आहे हो.
हे काही शपथ एवढा भारी ना आकाश दादा दाखव नाही नंबर आहे.
ए सोनू घे ना उद्या त्याला, आपल्याला घे ना, चल ना मच्छी फ्राय.
काय घेऊ? तुम्ही पोपटी बनवत नाही, मसाला घेऊन काय करू नुसतं? अरे बनवू ना उद्या पोपटी.
नाही पोपटीला दाखव मसाले.
काय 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 म्हणू काय?
पोपटी आहे ठीक.
त्याला पोपटी नाही माहिती.
चालते चालते.
पोपटी म्हणजे
पोपटी दो वो मटका रहता ऐसा, उसके अंदर वो अंडा.
हा बिर्याणी.
हा बिर्याणी.
अरे बिर्याणी
तुझ्या पना.
बिर्याणी कोणता आहे? जायला बोलतो पोपटीला बिर्याणी बोलतोय. ए अर्जुन इधर रे, इधर आ.
तुम्ही मारतील आपल्याला.
चोरी करते पागल, इधर आ.
आहे हे असं कॅमेरा
अरे
हे काय चालू आहे रे? ब्लॉग चालू आहे? कोण आहे तुमचा आहे का ब्लॉग?
हा चोराले.
फोटो मोबाईल नाही तुमच्याकडे खरं सांग. आम्हाला माहिती आहे. हा तुम्हाला यायचं ना ब्लॉग मध्ये नाटक करता ना तुम्ही. जावा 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 मला.
ए बुंदी टेस्ला आहे का? हे टेस्ला आहे इथं.
आकाश दाखव, मामा दाखव.
ले मटन घे, मटन.
काय भेटतो का फुकटवाला? फुकटवाला असेल तर द्या जरा.
टेस्ला आहे का?
थोडं टेस्ट साठी अर्धी अर्धी भाकर भेटेल का टेस्ट साठी?
अरे राणे इधर क्या कर रहा है?
एक नंबर आहे रे. अर्धी भाकर भेटली असती बरा झाला असता. हे बघ, ह्यो वागतो बघ कसा
काय माहिती तुला?
मी काय म्हणतो उद्या ए अरे ते मटका आहे ना,
मटका. पोपटी पोपटी बनवायची पोपटी. अरे यार मजा नाही. मटका असता घेतला असता रे.
अरे बघा मटका तिथं.
मटका नाही.
प्लॅस्टिकचा आहे तो. प्लॅस्टिकचा मातीचा बनवू आपण.
ए मटका असता घेतला असता. कॅमेरा हल्लो का का बघ होतं का तुला? हा बा ये तुला बांगड्या घालतोय, हे बांगड्या घालतो रे.
क्लिप घे ना.
ए तुटतील ते बांगड्या.
याला होतील का बांगड्या?
आहे का माझ्या साईजचा?
म्हणून आम्ही घेत नाही.
ए क्लिप लाव क्लिप.
ऐक ना ए अक्षय, अशी चैन आहे का सोन्याची?
याला घेतो बांगड्या.
अरे गप्प रे तुम्ही.
आयले बा 150 ए आई जत्रेमधून 150 रुपयाला चेन घेतली ना.
राणीच्या बागेत कामाला लागलो ना माझी चैन.
स्वतःला गोल्डन मॅन समजतो कल्याणचा.
नाही रे बाबा, गोल्डन मॅन नाही.
हा? कल्याणचा गोल्डन मॅन समजतोय स्वतःला.
ए बोलतो, ए बोलतो ती पण चोरीची बोलतो.
150ची चेन घालतोय.
ए राणीच्या बागेत कामाला गेल्यावरती भेट.
जायला 150ची आहे ती.
नाही ना गावाची आम्हाला चेन.
ए असे बाहेर ठेव, तुला पोरी पटतील. ठेव.
टी शर्ट बघितलं बघितलं सारखं वाटतं.
ए सुरत हे कुठे रे? ए आकाश ते बॉल मारायचा कुठे?
काय माहिती आहे तिकडे असेल.
बंदूक बंदूक ओरिजिनल ओरिजिनल बंदूक मागता ओरिजिनल.
म्हणजे अरे आहे.
आज 2-3 मर्डर करेगा बच्चों लोग हमारे.
ए, बस.
शांत आहे.
काय सगळं हे किती काय? 160 रुपया, 60 रुपया.
हे मागे ते दुर्बीण घे रे, बघ ना काय दिसतं काय.
झूठ बोल रहा है, झूठ बोल रहा है ये. 160 रुपया. अरे साप साप नको ते लोक मारतील.
जवळ घेऊन बघ ना.
तो साप आणायला पाहिजे होता.
हे ओरिजिनल आहे आकाश. नाही बाबा, लोक मारतील. तो साप आणला, मारतील लोक.
अरे आणला पाहिजे होता जत्रेत आपण.
अरे मारतील.
असा दाखव ना, असा खोलला असेल तर. या ऐसा ऐसा या ऐसा ते ऐसा हो बच्चे लोक ना रे बारीक वाला. हा दे. अरे ले कैसे हो यार, लग रहा है रे. अच्छा भैया वाटतंय.
बघ ना आरतीत बघ, भया वाटत.
अरे भैया लग रहा है क्या
मग काय तू बघून बघ.
बाबू? तुला होईल बघ. हा फुकट आहे. चल चल जाऊ चल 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 जाऊ चल चल जाऊ चल चल.
मामानी दिले, मामानी.
त्याला काय समजते, चल तू. इथं आहे टायटनचं घड्याळ, रोलेक्स पण आहे बघ इथं, रोलेक्स पण आहे.
तो बघू.
80,000चा रोलेक्स आहे. ए, तो कडक वाटतो तो MC स्टँडचा. ए तू दाखव खरं. हा तू बोल ना, भारी वाटते का? गाइस कमेंट में सांगा का.
अरे दो दो लिए, एक जेब में जाएगा.
ये चोर है क्या? ये मेरा गारंटी है, इसका गारंटी नहीं है, ये चोर है.
हवाला अमरे ऍपल हे बघ, ऍपल दिलेला आहे मी.
अरे ऍपल वॉच है, ऍपल वॉच जत्रेमध्ये भेटलं का इथं कुठं? कितने करेगा ये? कितने करेगा ये ऍपल वॉच?
यांची वाट लावायला घेतली. अरे
कितने करेगा? 1,00,120 में. मेरे को 1,20,000.
गोट्या काय पाहिजे? गोट्या काय पाहिजे गोट्या?
चायला तर काय पाहिजे?
लेके जाता है मैं.
गोट्या, अरे गोट्या खिशात भरतोय रे.
अरे बायको ये इकडे बायको.
काय?
हे सुन ना, हे लड़के लोग लगा सकते क्या? लड़के लोग लगा सकते?
या गोट्याचा बघ ना.
हसत पण नाही, हसत पण नाही.
ए या गोट्याचा जमलाय ना तो बघ ना. आम्ही सिंगल आहे
गोट्या घे बायकोला पर्स कामाला जायला.
पण बघ.
हे इथं पैसे असते 100%.
त्यांनी काय उचललेलं माहितीये का मोदक?
हे 100% बॅगेत पैसे असते.
हा
हम ना याच्या बॅगेत ना हे बघ 200 रुपये याच्यात.
हे उचललेलं बघ.
हा 200 रुपये का नाही याच्यात?
मग अरे गोट्याचे लग्न ठरले, मग तो घेणार ना.
हे मग इकडे जरा ट्राय करू नको दादा. एक बॅग दे मारकी वाली आता.
बघ एकविरेला जायला
काकात घाल अशी, काकात घाल.
चैन वरती ठेव ना, चैन वरती ठेव.
कसं वाटतं बघ ते. कधी आपण श्रीमंत झाले होतो, पैसे ठेवायला आपल्याला काम आली ती बॅग कमी करायला.
अरे लाईट गेले रे.
झाला.
खरा सांग ना
हा एका फ्री आहे चणे.
तू कमी करायला
मला मला जाड व्हायचंय.
नाही नाही, खरा सांग, खरा शपथ. हे आपले हे का ती
अंबर बरस
सापी सारखं वाटतं ह्यो.
होय रे दादा, तुला मेहंदी म्हणतो का?
काय काय पाण्यात पाण्यात
मेहंदी सारखं म्हणतो. हा, पाण्यात बोलतो.
काय पास्ता आहे का?
एका सकाळी सकाळी का तू सकाळी का
नाही, बारा पोराला चालतो.
पाचतंय.
सकाळी का
पास्ता आहे हो.
हा दादा,
म्हणून जायला म्हणून जत्रा नेतो रे तुम्हाला रे, म्हणून जत्रा नेतोय. हा ह्यो असा पास्ता हा, काही बी बोल.
मुराड सिंग म्हणतो त्याला.
व्हेज पास्ता येतो.
नशीब याला मेथी नाही बोलला मग. काय आता बरोबर आहे का नाही? नाही, पोट पोट कमी करायचे आता डाईट वरती आता.
जटा खंजर त्याला म्हणतो.
अरे मक्याचे दाणे तिथं कुठं?
तेच नशीब.
घे मग, हे घे करवंद खा, दे त्याला थोडेसे, दे दोन तीन उचलून.
घे पोपटी बनवला घेऊ करवंद. अगं कॅमेरा बघा, लक्ष देतो ते ना, अर्धा आहे तो मग जातो.
ओके.
घे.
दादा किचन मस्त आहे.
दादू काय करतोय दादू?
इथं डोरा पण आहे.
खातोय
ए माझ्या गाडी, ए माझ्या गाडी सारखा असले. हे बघ हे बघ, ए दादा माझा येऊन पण चोरला. इथं ना चोरला होता, यांना माहित नाही, यांना माहित नाही.
हा दाद्या, एक ढोल घे, एक ढोल घे लवकर.
ए तुला कुठे आणला?
ए ढोल घे, ढोल घे.
हा? बाबा चेन बघ, हे बाबाला चेन बघ.
आ?
ब्लॉक नाही, चेन कुठली आहे?
आय. ए ढोल घे, ढोल ढोल. नाही, असली असली. कुठे झालो?
तू जाऊ दे, चेन मध्ये चोरली तर सांगा ती.
चल ना.
दाखव. हे बघा, या अशा नकली चेनी घालतात ना, आजकालच्या पोरीना फसवतात हे. हा? पोरीना फसवतात नकल्या चेनी घालून. ए बाबू
चला.
तिच्या आईला त्याला लक्ष नाही. चल
हा सोनू पाहिजे
हे काय नाही
लोणचं.
तो किल्ला आपला नेमिला आणि बहीर दुसरी बातमी देऊन आली बैलगाडीचा काकांनी छान खाली आला.
ए, तो डॉन आहे.
रस्ता नव्हता येण्याला, होती खूपच अवघड वाट.
नाही हो ना, थोडं
पुढे स्वराज्याच्या कामी आला तोच रस्ता तोच घाट.
ये रे काय
प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली.
काय रे
बहुत महाराजांनी अब्दुल्ला पाडला.
काय नीट घे.
अशा पायाने महाराजांनी त्या 32 तासाच्या बोकडाला प्रतापगडाच्या पायथ्याशी टराटरा पाडला.
अरे मला असं हट्टा कसा हट्टा.
अशा माझ्या
नक लागतात, नक लागतात रे.
हॅलो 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 मंडळी, होणार नाही दिवा कोणी देणार नाही उबदार हात, होणार नाही दिवा कोणी देणार नाही उबदार हात. अरे माणसा, तुला तुझी शोधायची आहे पायाखालचे खरतडवात.
ए एक ग्रुप फोटो काढू, एक
मंडळी, थोडी लहान मुलगे स्टेजवर येऊन भल्या भल्यांना पाय कापतात, पण छोटे मुलगीने किती शब्दांनी किती वाक्य एकत्र बोलली, त्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
ये तू असा बसू.
जय भवानी,
जय शिवाजी.
जय शिवराय.
आवाज काढ ना, आवाज काढ ना, जवळ जवळ.
गायकवाड सर, गायकवाड सर. दादा मगाशी काय अनाऊन्स केलं की 5 वर्ष, 5 वर्ष.
मोठावाला काढ, मोठावाला. असा
गंमत म्हणजे की 4 वर्षाची असताना सुद्धा तिने हा पोवाडा
असा असा. हा, मग इथं आलं ये, इकडे
तिचे वडील मला काल आपला कार्यक्रम संपल्यानंतर सांगत होता.
वडील जर वरती या
ये, यो बस सेम वाटतो बघ.
या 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 या.
सोडेल वैभव दादा, वैभव दादा या.
सेम वाटतं बघ. या तर पोरगा यो.
मी जात होतो तेव्हा ते मला आपल्या प्रवेशद्वाराजवळ भेटल्यानंतर मी सांगितलं.
तिथे आलं का? बघा तुम्ही.
पुढे घे. नाही नाही नाही, एवढा मोठा बॉल आहे.
त्याला बोल ना, घालून दाखव.
नेऊ शकतो या गोष्टींची माहिती आहे. त्या जहाजांमध्ये सैनिक बसू शकतात, सैनिक त्यातून प्रवास करू शकत होते. अशी सगळी इत्यंभूत माहिती त्याच्यामध्ये आहे. तर उद्या येताना तुम्ही तेवढं एक काम करा, आयुष्यातले फक्त 5 ते 7 मिनिटं जाते.
ए सफेद आहे, सफेद आहे, काला आहे पहिले.
या गोष्टी सिंधुदुर्ग महोत्सवात त्या आपल्या कल्याण महोत्सवामध्ये बघायला भेटल्या सुद्धा.
नाही नाही, सफेद आहे, काला आहे.
सगळ्या टीमसाठी जोरदार टाळी वाजली पाहिजे, जोरदार.
आणि जा घेऊन.
या जोरदार टाळ्यांसोबत पुन्हा एकदा सादर करतोय महाराष्ट्राची प्राचीन चैन पण
काही आता यो गोरा झाला, आता यो गोरा दिसतो. आणि आणि आता बघा. शी.
हा, अरे चल.
आणि लावणी साकारण्यासाठी पुन्हा एकदा त्यांना सूत्रवरती तुमच्या जोरदार टाळ्यांसोबत लावण्यवती सौंदर्यवती भक्ती लोखंडे.
ये ले भैया, ये ले. हा आई जत्रेत आले फिरायला, नंतर फोन कर. कितना काय?
ग्लास चिपका है क्या?
किसका है? किसका है?
50 का दो.
ए
ए, 50 का तीन दे ना भाई, 50 का तीन दे, तीन.
ए भैया, ए भैया, 50 का तीन.
हाँ हाँ, बराबर है, चल 50.
50 का तीन. ए, गाई 50 का तीन.
एक मैं भी एक दो तीन आकला.
एक दो तीन, एक दो तीन. हाँ.
हाँ, नहीं नहीं बोल.
किसको बोली तो ब्लॉग चालू है. आकाश दिसल का भैया? भैया तू साइड, भैया तू साइड, ये साइड. वो दिखता मागतोय.
बाल ठीक कर, बाल ठीक कर.
ए कॅमेरा मध्ये. अरे बाल ए ए ए ए आकाश यार माझ्या बघ.
मध्ये मार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जय श्रीराम, जय शिवराय, जय. मध्ये दे.
अरे
ए, एक एक मंत्र कमी पडला, एक मंत्र कमी पडला, एक मंत्र.
दुबई से आया, दुबई से.
थांबे थांबे, ये ना का नीट. ए भाई, ये साइड में आना, वो दिखेगा नहीं ब्लॉग.
हो विमान.
देखो हमें हाथ लगेगा. एक एक एक
ए जा, ए, जा, जा, जा. ए, फुसके
है ना, एक एक आता है दोन दोन एक.
नालासोपाराचे सुप्रसिद्ध समाजसेवक
आता दिसतंय मागचा. असं थोडं असं आहे, थोडं असं आहे ना, असं आहे ना, म्हणजे असं दिसत थोडं असं मागे ना तू.
आपणास विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
दिसतोय दिसतोय.
ही पाठ घे,
हा एक से
ते दिसतंय.
ए, उसको पहले पूछना क्या रूल, क्या पूछना, रूल पूछा ही नहीं.
ए रूल रूल क्या है, रूल क्या है?
रूल क्या है, रूल रूल.
गाड़ी अंदर पूरा मांगता है क्या?
हाँ बता बता, दिखाओ एक बार, दिखाओ उधर कैसा.
दिखा उसके अंदर.
हाँ हाँ,
हाँ चलेगा, हाँ चलेगा चलेगा.
500 का नहीं है क्या?
500 का ये 500 का नोट नहीं लगाया, ये 500 का नोट नहीं लगाया तूने.
500, 500 किधर है? अरे यार मजा नहीं है.
चला चला, एक गाड़ी चालू करो आता.
ए बाबू चे ट्रायल ले भाई,
ये ट्रायल था, ट्रायल था.
मधी टाक.
मुश्किल है रे, गाड़ी मुश्किल है. क्या रे, पहले सेटिंग लगाया तुम लोग ने, ऐसा कर सकता है ना? आता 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 बघा, आता बघा तुम्ही, आता बघा. ए भैया साईडला, भैया साईडला. या आईचा भंग.
रुका 5 मिनट, 5-10 मिनट रहा, 10 मिनट में आ रहा, चल रहा.
ए मध्ये मध्ये आता रे ये. ए राम राम, ए डिस्टर्ब.
हाँ चला आ रहा. ए अरे
आता बघ गाईज, आता बघा, आता बघा.
100 में डाल, 100 100.
आपला kalyan mhotsav ज्यांच्या संकल्पनेतून साकार झाला, साकार होतोय, साकार होत राहील.
सोनू 50
ते आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व
आले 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 आले.
ए 20 रुपया, ए 20 रुपया दे, ए 20 रुपया.
अरे 20 दे 20 दे.
ए, ए, ए. नहीं, मम्मी को नाम बताएगा, मम्मी को नाम बताएगा. 20 रुपया दे, 20 रुपया दे.
यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
सुनना, वो टीवी कितने का है?
आणि मंडळी, महेशदादा गायकवाड यांची ठळक संकल्पनाच हीच होती
अरे मेरे को बेचने को रखा है क्या?
एक पहले चालू है क्या?
की आपल्या कल्याण महोत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती जतन झाली पाहिजे.
पहले चालू है क्या? चालू है क्या?
धमाल मजा मस्ती तर होत राहील, पण संस्कृती देखील जतन झाली पाहिजे.
गाइस टीवी चालू करून बघू का? ए चालू आहे पक्का.
आपल्या प्रत्येक कार्यक्रमामधून आपण
बस, हम लोग को ये स्पीकर चाहिए.
या सण उत्सवाच्या माध्यमातून आपण आपली संस्कृती जतन करतो.
काय
त्यातली त्यात एक महत्वाचा सण अर्थात होळीचा सण. हा होळीचा सण आपल्या समोर लावणीच्या माध्यमातून घेऊन.
जाऊ क्या? जा रहा मैं, तो मैं जा रहा है, तो मैं जाऊँ जाऊँ मैं.
फोड्या,
हे जे, हे जे.
ए फोड्या, मागं बघ. फोड्या, मागं बघ.
इकडे हे ना, ओय. जाऊ क्या?
फोड्या, तुझी गर्लफ्रेंड.
नहीं नहीं, जा रहा है अभी, नहीं जा रहा मैं अभी. अरे मजा होगा. ए जा रहा है, ए पकड़ मेरे को ऐसा. जा रहा है, जा रहा है.
अभी 12 गोली दे.
काय रे भाई, काय बघतोय?
काय झालं?
माहिती काय ते? हा, माहित सांगितलं काय रे?
चल
ए, चापट लागली, चापट लागली, चापट लागली. ते दाखव आकाश, ते दाखव, ते बघ ते.
हा, पाहिजे.
ब्लॉग मध्ये म्हणायचे. Bye bye. चला काय, आता मी घरी आलोय जस्ट आणि खूप मजा केली. खूप दिवसांतर गेलो त्याच्यामुळं. तर आता आपली म्हसाई जत्रा पाहिजे, 12 तारखेला म्हसाई जत्रा आहे, तर त्याचा पण रविवारच बघून जाऊ आपण. तर तेवढं नवीन असली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.